आहे काय कोणची कसन डायरेक्ट शिवरा. हा बघा, मस्त अंडी नाही आहेत पण ओके, शिवडा भेटलाय.
ओके. हा बघ कारला बघ शिवरा.
आली आली खऊल आली परत. ही बघ, ही बघ, टाईट काम टाईट.
आहे आहे दांडे अंड्याची.
तर मित्रांनो, आमच्या माझ्यासाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी ज्याची तुम्ही वाट पाहत होतात तो क्षण आज आलेला आहे आणि ती म्हणजे Valgan. तर अजून काय मासा नाही आहे. नाही बघा, हे पागे आता कोणतरी कुठं आहे. हा बघा, हा पाग्या बघा, हा पाग्या हा कुठनं आलाय रे? हा
दर्याचा राजा.
दर्याचा राजा आहे
तो शिवडा काढणार आहे असं आम्हाला आश्वासन दिलं आहे.
असं त्याने सांगितलं की पहिला शिवडा मीच पकडणार ह्या वर्षीचा. टाक टाक टाक. ओ नो, शबास. आता पहिलाच ह्या वर्षी पहिल्याच शेवा आहे, त्यामुळे तसं वाकडाच पडणार.
नाही ना, अख्खा अख्खा येईल.
आता
येईल ना चढ काय चढ घ्यावे लागतील तर.
नदीला खूप पाणी पण आलंय आणि सध्या तरी ही सगळी मंडळी सर्वे करणार.
अरे शिवडा भेटला बघ त्याला. शिवडा
काय सध्या नदी साफ करून घे.
नदी स्वच्छ होते. स्वच्छ भारत स्वच्छ अभियान आहे.
असेच स्टार्टिंगचे पागे असतात ते नदी साफ करून घेतात. नंतर आम्ही येणार पागायला. यांच्या ह्याच्यात एक माल्या आला का पागे टाकायचा. ज्या क्षणाची वाट आपण पाहत होतो आणि तो क्षण आता सुरुवात झालेली आहे. आत्ताच खबर आली, 3-4 शिवडीने खवली बिली दनादन आपल्या वरच्या धरणावरनं चढायला लागल्यात. जो मागाशी बघितलं तिथून, म्हणून आम्ही धावत धावत आलो. आज वटपौर्णिमेचा दिवस आहे, त्यामुळे जरा वाना बिनाचा कार्यक्रम चालू होता, त्यामुळे जरा आमचा एक तास डिले झाला आहे. तर चला आता कोणाला किती भेटलेत, बहुतेक तर जणांना भेटले असतील, पण आपण टार्गेटमध्ये ना आपला नवीन पाग, एका शेवात 2 शिवडी, पहिल्या तेव्हाच एका शेवात 2 शिवडी, पहिल्या शेवात 2 शिवडी, पहिल्या वसतील आया बाया पाणी पण नदीला
पाणी बोल आहे.
पक्का पाणी आहे. चलो एन्जॉय करा व्हिडिओ, खूप मजा येईल. पक्का. काय काय भेटलं तुला? भले ओहो, कुछ नहीं आया.
आला आला मलू, आला मलू.
काय करता?
काय हे
काय आला?
काय येतात पिताल्या? अरे खौल आली, खौल आली, खौल आली, खौल आली.
खौल आली, खौल आली.
आणि शेव काय रिकामा गेला नाही, दुसऱ्या शेवामध्ये खौल. काम 25. ही बघा इकडे काय आली पिताली, काय बोलता हिला, वरच आहे काय?
वरस आहे.
पण ओके मधी कडक. नवीन गांजीत ठेवतात, नवीन गांजीत.
तडप तडप.
नंतर मोठा शिवडा त्याच्यात. ही बघा पहिल्या दुसऱ्या शेवातच खौल. पहिल्या शेवात दोन शिवड्याचा टार्गेट काही कंप्लीट नाही झाला, एका शेवात दोन शिवडा आपण काढणारच, पण दुसऱ्या शेवात तरी खौल. म्हणजे आपला पागेर आपण जो बनवलाय नऊपारी एकदम कडकच आहे. हे पण घ्यायला लागतील. पहिल्या शेवात 3 मास आलं. बंद कर.
आली खौल आली. आला काहीतरी आला, काहीतरी आला.
काहीतरी आलाय. भेंडवाल्या आला, भेंडवाल्या, भेंडवाल्या आला.
इकडे दोन तीन खरे आलं.
ते मागाशी झालं. हा बघा भेंडू, भेंडू, भेंडू,
टाईटच आहे रे. भेण मला टाईट आहे. तुमच्या पण आलाय काहीतरी खरे आहे.
टाईट भेंडवाल्या. शेव फुकट राहत नाही, म्हणजे पक्की Valgan चालू झालेली आहे.
आता झाली होती.
सुशा,
बाहेर ना माल्यांचा.
सुशा पहिल्या व्हिडिओमध्ये आला पाहिजे, गेल्या वर्षी काढलाच नाही शिवरा. आली आली खौल आली परत.
काय आहे आहे दांडी अंड्याची.
ही बघ, ही बघ, टाईट काम, टाईट <laughs> टाईट काम. तिसरा शेवात पण मासा.
शेव काय खाली जाय नाही.
शेव खाली जाय ना शेव. 9 पारीत काम 25. काय करतो त्याला घे इकडे.
वरती निघाला ना, घरी निघाला तर चांगला भारी आहे. त्यांच्याकडे हे देते ना, ते हे भरत
काय कांजवी
पिशवी भरते ते पाणी नाही बा. बाबा तिला गांजूट टाक, नाही तर टाकशी खाली.
तिच्यात घे, तिच्यात घे. रज
आणि पक्का शिवरांचं काम करणारा माणूस आलाय, सूरज वारंगे.
आता तेवढा काढते थांब.
तुला करायच लागल, शिवाय हाय काय.
आली खौल, आली खौल, आली.
आणि सुशील लाईन कारली खौल.
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ. सुशीलजी वारंगे.
सुशीलजी वारंगे वार फुका घालवत नाही.
नुसतं मध्ये
मले नुसतं बारीक मारायचा मागे नाही ना, नुसतं मले
दाखव दाखव. नुसतं मले अंड्याचं.
नुसतं मले अंड्याचं. चल या चल, मग भेंड मलू आला बघ.
हा आला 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 भेंड माल्या. हा बघा पाका नाही तर कारा.
काय
सुशीललाने काय कारला?
म्हणजे आला नाही.
हा आता बघ, गेल्या वर्षी बोलतो शिवरा भेटलाय ना, ह्या वर्षी शिवरा पाहिजेलच. हा पाय होत ह्याचा. ह्याने कारलाय मोठा डायनासॉर.
आणि तुला शिवड्याचा शेव दाखव, शिवड्याचा शेव शिवड्याचा शेव दाखव तुला.
दाखव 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 दाखव.
पायाखाली शिवडा गेला. हा बघ शिवड्याचा शेव बघ.
कोणाचे
हा पहा एकदा पहा,
खरंच
हा पहा. इथे येतात
किती शिवडी
दोन.
तेव्हा मंगूर गँग
हा गेला, पायाला लागून गेला. हे पकता पकता इथं
काय
कोणी भरले कोपरे?
आला आला
इथं गेला काहीतरी दुसरं डायरेक्ट पायाला. भेंडमाले आला, भेंडमाले
आला भेंड माल्या ना गेला शिवरा. बाप्पा इथना शिवडा गेला.
इथं शिवडा गेला.
शिवडा भेटला काय बाईला? असं नको मिठ्या मारू, भीती वाटतंय. पाहूया भाई मोरे काय काढतात का? हा कडक
मध्ये गेलं.
कडक भावा, काहीच नाही भेटला.
आता भाई मोरेचे प्रयत्न करतो मी. हा बघ.
गेल्या वर्षी तिथंच मारलेला आहे, तिथंच टाकलेला आहे.
राप राप रापून भेटलेला आठवतंय ना? हा राप.
हा 100% काढते आता राखून भेटते.
हा माझ्या पायर लागतंय बघतोय,
अरे बागेर कुठं?
पाय हिरता आहे बघ.
ते बघ, बागेत गुतलाय कुठं तो पण समजत.
इथं कुठला बागेत?
एवढासा पाणी आणि एवढा लोलतंय कोण पाय काय त्याच्यात. ती बघ.
हाय हय हय हय
थम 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 काढतोय थम. याला लांब ठेवण्यासाठी पागेरात ना काढले पागेरात ना.
हय हय हय.
अरे पागावा आलास अबे मारला
बघ अबक अबक अबक
आ बघ कारला बघ शिवरा.
पहिला हिवडा बघ.
आणि ओपनिंग करतोय अथर्व. हे बघ याने पण कारली बघ धांडी खाऊल.
काढा
झाला ना काम भेंडे. भावाला गेल्या वर्षी भेटला नव्हता, ह्याने विचार केला ह्या वर्षी शिवरा नाही भेटला पागनाच सोडून देईन, म्हणून त्याला पाका शिवरा भेटला.
तर ह्या वर्षीचा शिवड्याचा पहिला मानकरी ठरलाय अथर्व. तर तुला कसं वाटतंय,
हे बघ पप्पा आलं.
भाऊ तुला कसा वाटतं?
कसं वाटतंय तुला पहिला शिवडा भेटल्यावर?
मस्त वाटतंय, आनंद खूप,
आनंद गगनात मावत ना तुझ्या?
फुल फुल आनंद.
गगनात नाही मावा तो कसली आहे मोठी खऊल
तुलातली पण मोरली. हे बघा धानातून तिकडे खवली चढायला लागल्यात प्रत्येकाच्या शेवात.
बघ
मारलास काय?
हे बघ, हे बघ कशी राहून उडतंय.
आईला यायला हलता हलतय बाहेर.
आता पागायची इच्छा व्हायला लागली.
ए पांड्या,
काका तुला पागेर दे ना,
हा
पांड्या नासकांडी लावलेली
तुला पागेर दे ना
पागेरतच आहे त्याच्यामुळे मी थंड आहे जरा, त्यांना दमू दे दमू दे.
दम मले बघ कसलं आलं
मध्ये जाम आलं
म्हणून आलो वरती. मले तेवढंच आलं ते तसं ठेवलं ना पागेर, सगळं वटीत घुसलं. आणि ही एवढा रापत होतं तरी वटीत लागत नव्हती, नव्हतंच खवली ढूस देतात. ही बघा,
पद्धतशीर शेव घ्यायला बरं खरं सांगतस.
मग आपल्याला माहिती आहे
बाबा. अथर्वने शिवरा कारला, तुम्हाला काय वाटतंय?
फुगी पडतं रे.
जरा मी बोललो आता शिवरा काय पहिला म्हणून.
हा बघितलंस आता
म्हणजे आता तुम्ही करणार आहो झाला का?
आपल्याला बघायचा किती मोठी साईज आहे का त्या.
भेंड्या मला काढला बघ कसला
हा एका सारा सापाड्या भेंड्या मला भरा भरा.
अंड्याचा नुसता.
ताण ताण ताण.
हे बघा टाण टाण नुसती उरतय.
हे बघा मले, मले बघा मले, हे बघा मले.
काय मले दाखवतोस? हे काय हे एवढं एवढंच मले मले कुठं ना भावसाचा शिवरा. अरे शिवरा दाखव बघा शिवरा.
भांड्याने अरकांडी लावलेली चालेनी.
नारकाने पांड्याला काय भेटतंय?
हा काढ शिवडा, तो पण त्यांनी खौल करले ती दाखवतो. आला बघ कसली दांडी खौल करले.
दांडी खाऊ.
झाला ह्याचा पण वायसीचा काम.
जायला माझी खोल तिकडे गेली.
हे एक्सपर्ट आहे तो, हे दिसतात नाही दोघं जण, हे एक्सपर्ट एकदम. हे साधं काम नाही यांचा, दिसतात तसं जाऊ नका. हे डायरेक्ट 5-5 किलोचं मोरतान. पायाला शिवरा ढूस देऊन गेलाय. आणि तिकडे सुशीलनी पक्की गाबोलीची शिंगाल. काय रे हा? हा बघा पक्की गाबोली. परत पडलो असतो. ही बघा कसली सापाडी घातली शिंगटी. झाला तुझा काम बाबल्या, तुझ्या बागेला धाय वाटत. बाबल्या भांडला का? जोर टाक, जोर टाक त्याचे. बाबल्या जोर टाक, पाय तर येतो आम्ही तुझ्या पाटणा. अर्धा कर, अर्धा कर, त्याला डोक्याचा भाग दे. अरे आला आला, थांबा रे. ए भाई थांब, भाई थांब, थांबतो माना येऊन दे. आणि दुसऱ्या शिवड्याचा मानकरी ठरलेला आहे तो भाई, भाई मोरे स्वतः मैदानात कारलाय काम.
हा काय
आहे काय कोणची कसन डायरेक्ट शिवरा. हा बघा मस्त अंडी नाही आहेत पण ओके, शिवडा भेटलाय.
हा ओके भेटल्याशी मतलब
तर तुला कसं वाटतंय?
एकदम चांगला वाटतंय आज.
हा तुला पाहिलंच लगेच.
तरी मला वाटलं, मी बोललो मला शिवडा लागेल, भेटला.
आणि तुला कडक साईज शिवडा त्याने काढलेला आहे.
तर घरी डायरेक्ट.
अगं असं असं तर असं काय कर, असा पकड आणि असा समजलं ना, हां असं असं हातात धर.
हा खाल्ला.
हां मस्त साईज शिवडा काम 25. तो बघा तिकडनं गाणे आलाय कांडाल घेऊन. आणि बघा ते वरच्या साईडला पण पाकतायत लोक आणि खालच्या साईडला पण पाकतायत. मग इथं जरा पाणी कमी आहे, एरिया पण कमी आहे, तरी पण ह्यातूनच मासा चढून सगळं वरच्या साईडला जातं आहे, तरी पण वरती पण भेटतात. माशाला जागा थोडीशी पण बास होते. जागेवर मारलाय बघ, जागेवर. हा बघ जागेवर मारलाय बघ. काय आला? कायच नाही आला, मळ्या पण नाही आला. काय फालतूगिरी.
ला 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 ला. हे बघ आता मोरलाय बघ,
आपण इथं किती पाणी कमी
अब्ब मोरला
चालतंय शिवड्याला.
शिवरा धरूनच अब्ब मोरला. काय आहे हाय हाय माले आहे का काय आहे हा? खऊल आहे. <laughs> अरे काय बोलता याला,
कवल्या मला
खाऊल आहे मला. ही एवढी मोठी साईज माल्याची. बघता बघता इकडे यांनी कांडाल टाकले आणि कांडालीला लागली एक कडक साईज खऊल.
आणि
तर तुला कसा वाटते खऊल लागली तर?
हा चांगला वाटतंय. असंच अजून भरली असती तर चांगला वाटला असता.
हा तो चुका
अजून एक खाली एक टाकली, आता तिला बघू कसं काय भरतंय.
मला काय करेल तो?
तुला शिवडा पाहिजे.
आया आया राहुलनी बघ. आया अरे मनात टाकाय जागाच नाही ठेवली आहे पोराई. हा गेला बघ. यांच्या फुद्यात ना शिवरा कारला मी.
दोघा दोघा जागा
खाऊल तरी आली पाहिजे, नाही तर इज्जत जाईल माझी. मला पण नाही आला शापच.
तो होता तो पण पारला.
तुम लोग शिवडा देखना चाहते हो?
हा
किती मोठा बघायचा आहे?
एका किलो तरी कारलास तरी जाम जायला. बाव बाव
भाव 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 चपटा भाव चपटा
बाबा बाबा बाव बाबा.
भाव ब चपटा. अय्या अजून आहे का बा? हातात भेटली नाही ना? आणि ही बघा अंड्याची कसली खऊल आली कचकी. अभी मछली चाल करने लगी. अरे उभारला तसला डायरेक्ट उबली मारली. अभी मछली ने चाल की और अंडे की खौल निकली. ये देखो बागेर गुतला काय. पक्का पाऊस आलाय तर ह्या पावसात पक्का मासा सरल नाही.
कोणत्या मागे येऊ दे,
कोणत्या तरी येऊन दे काय.
दोघांपैकी एक तरी येऊ दे.
आणि हा पाहताय का, हा दीपेश गेल्या वर्षी आणि मस्तपैकी काढलेली वाम आणि आज काढणार वाटतं शिवडा. अरे तिसरा मानकरी बाकी आहे अजून शिवड्याचा, म्हणजे दोनच शिवडे भेटले आतापर्यंत. दाखा आहे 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 काय ती कला त्याची, काढली पहा किती मोठी अंड्याची.
दांडी खवूल कवटाची खवूल.
झालाय काम. आणि भाई काहीशी कसरत करताना जाईल हो.
बघ नाही अक्का आठ टाकाय
हा म्हणजे तो शिवरा ठेवून आला आणि आता खवल आणलीस, झाला काम.
शिवऱ्या ठेवून आला घरी.
म्हणजे असं ठेवून यायचं असतात काय मासं, ठेवल्यावर परत परत भेटतात काय?
100%. 100%.
हा आलं, मग आपल्याला मग घरी जाऊन ठेवून यायला लागतील वाटतं.
मग ठेवून यायला का तुम्ही स्टॅमिना गेमिना घेऊन या जरा.
बॅटरी पण किती राहिले, 17% बॅटरी राहिले. जाऊन बॅटरी पण आपण बदलून येऊ.
स्टॅमिना एमिना घेऊन या जरा काहीतरी.
शेट काय भेटला काय?
ए, अशी बॅटरी नको संपव, अजून शिवडा काढला नाही मी.
जाम मजा चालली पोरांची. हा बॅटरी दुसरी टाकून येतो आपण. चला एपिसोड 1 खतम झालेला आहे, आता एपिसोड 2 चालू होईल.
तुम्ही बारी रिक्षा मास काय काय तुम्ही बारी रिक्षा मासा नाही बघेत बारी.
आणि एपिसोड 1चा मानकरी पहिला शिवडा आणि एपिसोड 2चा मानकरी हा दुसरा शिवडा आणि तिसरा कोणालाच भेटला नाही.
हा
आणि एपिसोड 3 मी तिसरा काढणार.
चला एपिसोड 3 मध्ये नुसते शिवडे शिवडे असणार आहेत.
जतीननी काढला माझ्या, जतीन शिवडा काढला माझ्या जतीन.
हा बेंडमध्ये घेऊन आला 4-5.
बारीक मासा सोडायचा नाही, मग तुम्ही बारीक सोडता म्हणून तुम्हाला ते पावत नाही.
असं आहे काय?
हा हा 100% लागेल तुला.
अरे हे बघ घेतलं मी 5 घेतलं. हे बघ, हे बघ आता 5 तू बोललास म्हणून मी 5 मला सगळं आता गांजवीत घेतोय.
नाही तुला 100% आहे, 100% लागेल.
हा मग झाला काम चालू आहे. खवली घेऊन आलास, पक्क्या खवली आणल्या आणि त्यांनी कांडा लागलीस.
कांड
हे अरे बाहेर उभा राहा, बाहेर उभा राहा, बाहेर उभा राहा, बाहेर उभा राहा.
भिजला तरी काय नाही होत.
काय नाही.
आपला शिवडा येते का नाही?
ता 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 ता.
तो मागच्या वर्षी खाई नापास ना म्हणून भाईने नेला याच्या पागेरांना.
आया
भाईने गंडवला बबलूला. होतच काय तो माहित आहे
जोकच केलं.
लय कंटाळा येणार आहे, शिंगट्या लागले.
भाईच्याच पागेरात होता तो.
शिंगट्या आल्या म्हणून आलो वरती जायला.
नाही त्याने घेतला पाण्यातच त्याच्या पागात. हा बस तुरंत आणि ठेवला खालचा सोडून. आणि
हे पांड्या साफ करायची काम कर, तुला काय काम आहेत?
कांदा लागली अरे ताण लागलाय तिला जाऊ.
का बंद होईल का नाही? आणि तो बघा गाण्या अधिकाऱ्यांना कांडाला टाकले.
तिथं बाकी नाही काय
किती आणले आज? झाला काम.
नाही त्या साईडला जा.
कुठे गेला? घरी निघालोय. <laughs> आणि.